धनुरास गुरुदेवांची मूळ त्रिकोण रास, अत्यंत स्वतःच्या कार्यावर लक्ष ठेवून असणारी रास, नाविन्याची आवड, नाविन्याची ओढ, रोज नवीन काहीतरी करत राहणं आणि आपल्या कार्यात सगळ्या जगाला विसरणं हे धनुराशीचं मूळ तत्व आहे. सुरुवातीला सप्तम स्थानातून गुरुदेव प्रवास करीत आहे, कारण ते त्यांचे राशीस्वामी आहे आणि तिथून त्यांची दृष्टी लाभस्थानावर, राशीवर, परिश्रम स्थानावर पडत असल्यामुळे ही चार स्थानं धनुराशीसाठी शुभ आहे. धनुराशीसाठी गुरुदेव राशीस्वामी आणि चतुर्थेश आहेत, त्यामुळे धनुराशीला वास्तुयोग, वाहनयोग निर्माण होईल. वृद्ध व्यक्तींसोबत त्यांनी सुसंवाद ठेवावा, त्यांचा आदर करावा, त्यातून त्यांना खूप लाभ होईल. वर्षाच्या सुरुवातीला पण इच्छापूर्तीचे योग त्यांच्यासाठी आहे. ओम गुरुवे नमः हा मंत्र आहेच, धनुराशीसाठी उत्तम राहील.
बरं.